रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या पत्म्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा कुरंदबाडच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आमदार येडरावकर जनतेला दिलेल्या शब्दाप्रमाणे कुरुंबाड शहरातील सर्वच विकास कामे मार्गी लागलेली आहेत मात्र गेल्या पंधरा वर्षापासून रखडलेल्या कुरंबाड शहराच्या पाणीपुरवठा योजनेबाबत मी खोलात जाणार नाही मात्र हा नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे

मात्र ठेकेदार आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे योजना रखडली मी दोषारोपाच्या राजकारणात न पडता नागरिकांच्या हितासाठी या योजनेला गती देणार आहे ते पुढे म्हणाले पूर्वीच्या ठेकेदाराने न्यायालयीन बाब दाखल केली आहे त्यांच्याशीही चर्चा सुरू आहे सुधारित प्रस्ताव तयार करून तांत्रिक मंजुरी घेतली आहे मात्र निधी अभावी काम थांबलं होतं संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली असून अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडातून सुमारे पन्नास कोटीची मागणी केली आहे काही दिवसातच प्रस्ताव मंजूर होईल आणि कुरुंदवाडकरांना पाणीपुरवठ्याचा दिलासा मिळेल दरम्यान त्यांनी सांगितलं की जयसिंगपूर आणि शिरोळप्रमाणे कुरुंदवाड शहरातही भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश नगरपालिका प्रशासनाला दिले आहेत पाणीपुरवठा आणि गटार योजना एकत्रितपणे राबवल्यास रस्तेची हानी होणार नाही याची विशेष काळजी घेतली आहे कुरुंदवाडमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाबाबत ते म्हणाले मी राजकारणात पडणार नाही माझं लक्ष फक्त नागरिकांच्या प्रश्नाच्या समाधानाकडे आहे येणाऱ्या काही दिवसात पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी गे लागेल आणि ही योजना मीच पूर्णत्वास नेणार आहे असं ठाम विधान आमदार यट्रावकर यांनी केलं महानकरी न्यूजसाठी आनंदा शिंगे कुरुंदवाड त्यातनं पाणीपुरवठा स्कीम त्यावेळा सुरू झाली सुरू झाली काय झालं काय नाही कोणाची बॉडी होती कशामुळं झालं काय झालं ह्याच्या जा खोलात जाण्यापेक्षा त्यावेळा काय ह्याची मतभेद झाली काय झालं मला बाकीचं काय मला त्या खोलात जायचं नाही पण ती पाणीपुरवठा ही अपूर्ण राहील अनेक वेळा दोन तीन चार वेळा त्याला मुदतवाढ दिली तरीसुद्धा कामाची कुठेही प्रगती झाली नाही आणि ते सगळं प्रकरण ही न्यायप्रविष्ट आणि प्रविष्ट झाल्यामुळं अनेक दिवस ती न्यायप्रविष्ट ही जा मग आम्ही विचार केला की ज्यानंतर मला लोकांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला संधी दिली त्यावेळेला आम्ही असा विचार केला की हे अनेक दिवसांच्यापासून हा पाणीपुरवठा प्रश्न आहे आणि एका बाजूला नद्या दोन नद्या ह्या गावच्या उशाला आहेत आणि माणसा आणि अजून गावाला स्वच्छ पाणी मुबलक पाणी मिळू शकत नाही ही काय परिस्थिती फारशी काय चांगली नाही त्या दृष्टीनं आपण निर्णय घेतला की नवीन पाणीपुरवठा योजना ही करावी आणि जुनी पाणीपुरवठा योजना ही बंद करावी त्यामध्ये सुद्धा त्यात लिगल त्या, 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 त्या पार्टीनं ज्या क कर, कला कर, कंत्राट दिलेलं होतं अगोदरच्या लोकांना त्यानं ते कोर्टात गेल्यामुळं अनेक दिवस ते कोर्टामध्ये प्रलंबित त्याला विनंती करून अजूनही आम्ही विनंती करतो अजूनही पूर्ण त्याचं सेटल झालेलं नाही हा एक भाग तरीसुद्धा आपण त्यातनं हे झाले ही ग नगरपालिका आणि त्या कंत्राटदारा पुरत जायची पण सामान्य माणसाची सामान्य माणसाची ह्या चूक काढतात म्हणून आपण सरकार झाली दरबारी आपण त्याला नवीन पाणीपुरवठा योजना ही नगरोतांमधनं आपण त्या परिंदवाड नगरीला द्यावी अशा पद्धतीची मागणी आपण केली त्या पद्धतीनं आपण त्याला जे नवीन आता जे लागणार आहे पाणीपुरवठ्यासाठी त्याची सगळी तांत्रिक मान्यता आपण नगरपालिकेच्या माध्यमातून घेतली आणि प्रशासकीय मान्यतेला प्रशासकीय मान्यता म्हणजे पैशाची तरतूद करायसाठी म्हणून आपण त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण अनेक दिवस प्रयत्न करत असताना नगरोत्थान योजनेअंतर्गत त्याचं बजेट ते, बजे ते संपलेलं होतं त्यामुळं अनेक दिवसांच्यापासून मग परवा आम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्यांना आम्ही भेटलो एकनाथ साहेबांना आणि म्हणलं काही करून आम्हाला हे पाणीपुरवठा आमचा हा मंजूर झाला पाहिजे कारण ह्यात सामान्य माणसाची कुठेही चूक नाही अगोदरचं काय झालं ते बॉडीनं काय केलं बॉडीनं का मदत वाढ दिली कशाची दिली त्या कंत्राटदारानं काम केलं नाही हे या खोलात आम्हाला जाण्यापेक्षा सुद्धा आम्हाला लोकांना पाणी देणं हे आम्हाला त्याचं प प आमचं प्राधान्य हे राहील त्यामुळं त्याला आपण ती स्कीम ही अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडमधनं आपण त्याला तरतूद करून त्याला पैसे द्यावेत अशा पद्धतीची विनंती आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनी केलेली आहे त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे प्रस्ताव आपण आपलं कामकाज चालू आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये फा त्याला आपल्याला यू डी एफ आय एफ खाली आपल्याला त्याला, त्याला मंजुरी मिळेल किती